नमस्कार. 2 दिवसापूर्वी आमदार पडळकरांची मी बाईट पाहिली. खरं म्हटलं तर खूप दुःख वाटलं. आपण ज्यांच्यावर टीका करता ते माननीय जयंत पाटील साहेब यांची महाराष्ट्राच्या राजकारणात एक शांत, संयमी आणि सुसंस्कृत असे राजकारणी म्हणून ओळख आहे. आणि मी पडळकरांच्या माहितीसाठी सांगेन की त्यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू पाटील हे स्वातंत्र्य सेनानी होते. महाराष्ट्रातील खूप मोठं नेतृत्व, आपण त्यांचंच कार्य पाहिलं, शाळा असतील, पतपेढ्या असतील, बँक असतील, सगळे सामाजिक क्षेत्र असेल, सगळ्या ह्याच्यात पाहिलं असेल तर खूप मोठं असं त्यांचं नाव आणि या महाराष्ट्राचं योगदान आहे. आणि अशा व्यक्तींचा आपण अनादर जेव्हा करता किंवा जेव्हा अशा प्रकारे स्टेटमेंट देता, खरोखरच हे सगळ्यांसाठी शोभनीय नाही. मी मगाशी म्हटलं की जयंत पाटील साहेब हे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणूनच मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की आपण देखील ह्या महाराष्ट्राचे राजकारण पाहता आपलं देखील एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून आपली देखील ओळख आहे, तर अशा लोकांना आपण देखील फटकारलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे ती कायम राहिली पाहिजे. असं म्हटलं जातं की म्हातारे मेल्याचं दुःख नाही, परंतु काल सोकावतो. आणि म्हणूनच उद्या सगळ्याच राजकीय नेत्यांवर अशी वेळ येऊ नये. अशा प्रकारचं बोलणं, शिवीगाळी करणं हे काय मोठी गोष्ट नाही, हे कोणीही बोलू शकतं. मला वाटलं मीही 4 शिव्या देऊ शकतो, परंतु मला माझ्यावरचे संस्कार आणि महाराष्ट्राची संस्कृती याचं भान आहे. आणि म्हणूनच मी पडळकरांना देखील सांगेन की तुम्ही चांगलं काम करा, कार्य करा. लोकांनी तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं, आपल्या कार्यातून ठसा उमटवा, परंतु सतत अशा प्रकारच्या चांगल्या नेत्यांवर, मोठमोठ्या नेत्यांवर टीका करणं हे काय चांगलं नाही आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती देखील नाही आहे आणि हे नेत्यांसाठी शोभनीय देखील नाही आहे. कुठल्याही परिस्थितीत काल सोकावला नाही पाहिजे याचं भान आपण ठेवलं पाहिजे, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आणि पुन्हा एकदा मी पडळकरांना विनंतीवजा सूचना करतो की अशा प्रकारचं वक्तव्य करून या महाराष्ट्राच्या राजकारणाला गालबोट लावू नका. धन्यवाद.